लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीन जुलैच्या भागामध्ये नैना सांगत असते सौरवला आमच्या घरामध्ये सगळेजण ओळखतात, म्हणजे कसं आहे ना, तो आमच्या घरात एकदम फ्रेंडली आहे, माझ्यावरती तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही कलाला विचारा असं म्हणत ती कलाकडे पाहते. त्यावेळेला कलाला सौरव कोण हे ॲक्च्युली माहिती असतं, कारण साखरपुडा त्याच्यासोबत ठरलाय हे तिला माहिती असल्यामुळे कला म्हणते हां म्हणजे मी सौरवला ओळखते असं म्हणून ती पुढे काहीतरी सांगणार. तितक्यात नैना म्हणते बघितलं बघितलं म्हणजे या घरामध्ये माझ्यावरती कुणा कुणाचा विश्वासच नाहीये, माझ्यावरती विश्वास नाहीये, पण कला कलावरती सगळेजण विश्वास ठेवतात ना, सांगितलं ना कलाने की ती ओळखते सौरवला, आता तरी झालं असं म्हणत नाही ना. आता उगाचच उगाचच या सगळ्यामध्ये मुद्दाम मुद्दाम आपली बाजू सेफ करण्यासाठी कलाला आवडते. रोहिणी म्हणते हे बघ हे सगळं असलं ना तरी सुद्धा असं म्हटल्यावरती मग मात्र नैनाला आता कॉन्फिडन्स येतो. त्यावरती नैना म्हणते हे बघा मॉम इन लॉ, तुम्ही ना आता माझ्यावरती आरोप करू नका, एकतर ऑलरेडी राहुलने अशा अवस्थेमध्ये माझ्यावरती आरोप केलेले आहेत, अशा अवस्थेमध्ये मुलींना काही छोट्या छोट्या गोष्टींचा मानसिक धक्का बसतो. हे सौरव मला सांगत होता की तू कोणत्याही प्रकारचा मानसिक धक्का घेऊ नको, तू रिलॅक्स राहत जा, पण इकडे राहुल मला रिलॅक्स राहून देईल तर ना असं माझ्यावरती आरोप करतो आणि मला दरवेळेला मानसिक धक्का देतो. राहुलचं वागणं माझ्यासोबत अजिबात बरोबर नाहीये. यावरती आता मात्र इकडे लगेचच अद्वैत म्हणतो खरं सांगू का नाही ना, जर तुला मित्राला मित्राकडे कन्सल्ट करायचं होतं तर कॅफेमध्ये का गेलीस त्याला भेटायला, त्याच्या क्लिनिकमध्ये जायचं होतं ना, कॅफेमध्ये भेटायची काय गरज. यावरती नैना म्हणते हो मी क्लिनिकमध्ये जाणार होते पण त्याला सुट्टी होती, तर तो मला म्हटला आपण बाहेर घेऊ भेटूया, कॉफी पिऊया आणि त्यानंतर तुला कधीची अपॉइंटमेंट मिळते ते बघूया. पण या सगळ्यामध्ये माझं एक चुकलं की मी कुणाला तरी बरोबर घेऊन जायला पाहिजे होतं. यावरती आता अद्वैत म्हणतो हो आणि रोहिणी आत्याला घेऊन जायचंच ना. यावरती नैना म्हणते हो मी हे चुकलेच, मला कोणाला तरी बरोबर घेऊन जायचं होतं पण मी घाबरले, कारण माझ्या झुंबा प्रकरणामुळे तुम्ही माझ्यावरती सगळेजण खूप चिडला होतात, त्याच्यातच आता मी सौरवकडे चालले आधी भेटायला, नंतर क्लिनिकमध्ये जाणार, हे ऐकल्यावरती कदाचित तुम्ही चिडला असतात, रागवला असतात, मी घाबरले आणि म्हणून मी तुम्हाला काही नाही सांगितलं आणि म्हणूनच मी निघून गेले असं म्हणत नाही ना. आता आपली बाजू सगळ्यांच्या समोर खोटी का होईना पण धादांतपणे मांडत असते. आबा म्हणतात हे बघा अशा ह्याच्यामध्ये मुलींची मन थोडंसं कच्चं होतं, त्यांना वाटतं की कोणी आपल्याला रागवेल का, कोणी आपल्याला ओरडेल का, म्हणून त्या अशा गोष्टी करतात. त्यामुळे राहुल तू हिच्यावरती संशय घेणं पूर्णपणे चुकीचं आहेस, तू तिची साथ द्यायला पाहिजेत, नैनाचं म्हणणं मला पटतंय असं म्हणत मग मात्र आबा सुद्धा नैनाच्या बाजूने झाल्यावरती नैनाचा कॉन्फिडन्स शंभर टक्के वाढतो. आणि त्यावरती रजनी म्हणते राहुल तुला एक गोष्ट सांगू का, या ह्याच्यामध्ये मुलींना ना आपल्या नवऱ्याच्या आधाराची गरज असते. स्त्रियांच्या शरीरामध्ये असंख्य बदल होत असतात, त्यांना छोट्या छोट्या गोष्टींची काळजी वाटते, छोट्या छोट्या गोष्टींवरती रडू येतं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांना वाईट वाटत असतं. तर या सगळ्यामध्ये बाप म्हणून तुझं कर्तव्य आहे की तिला कम्फर्टेबल फील करवणं. तिलावरती असे आरोप करून उपयोग नाहीये. तिला जेव्हा तुझी गरज असेल तेव्हा तू खंबीरपणे तिच्या पाठीशी उभं राहायला पाहिजेस, असं म्हणत आता मात्र रजनी इकडे रो राहुलला काही उपदेश देत असते आणि आता रोहिणीचा चेहरा मात्र पडतो, कारण ह्या नैनाला हकलावून लावायची चांगली संधी आलेली हातातनं हुकलेली असते. इकडे तोपर्यंत कला विचार करत असते की नैनाताई पण जरा अतिच करते आहे, नैनाचं हे वागणं कलाला पण पसंत नसतं आणि त्यामुळे आता मात्र आबा सांगतात पुन्हा हा विषय कुठेच काढला जाणार नाही आणि राहुल तू ना इकडे नैनाची नीट काळजी घे, असं म्हणत राहुलवरती सगळा ब्लेम टाकून सगळेजण निघून जातात. रूममध्ये आल्यावरती रोहिणी मात्र राहुलच्या बाजूने ठामपणे उभी असते आणि म्हणते तू लगेचच या नैनावरती विश्वास ठेवू नकोस हा, म्हणजे तुला वाटतंय ना तो संशय खरा पण असू शकतो. ती नैना पोचलेली केस आहे, आपल्या सगळ्यांच्या नाकावर ती टिचून आपल्या घरात सून म्हणून आली ना, ती नैना काही साधी सुधी नाहीये. आपण इतकी कारस्थानं केली तरी सुद्धा ती आपल्याला पुरून उरली. त्यामुळे तुझा संशय तुझ्या मनात तसाच ठेव आणि त्याचा पाठपुरावा कर. कधीतरी ती चुकेल, कधीतरी ती चुकेल आणि तुझ्या जाळ्यात अडकेल. हे बघ, नैना हुशार असली ना, म्हणजे साधी नसली तरी ती मूर्ख नक्कीच आहे आणि या मूर्खपणाचा तू फायदा घे. आता तुझ्यावरती तिचा किती विश्वास आहे किंवा तू तिच्यावरती किती विश्वास दाखवतोस या प्रकरणामध्ये तुला किती गिल्ट आले हे दाखवण्याचा प्रयत्न कर आणि तिच्याकडून काहीतरी चूक करून घे आणि त्या चुकीचा तू फायदा घे. राहुल म्हणतो thanks Mom, तू तरी माझ्यावरती विश्वास ठेवलास, असं म्हणत राहुल आता रोहिणीचे आभार मानतो आणि आपला मिशन नैना याच्यावरती लागतो. इकडे आता अद्वैत आपल्या रूममध्ये येतो आणि तो विचार करत असतो की ह्या राहुल आणि नैनाचं काही थांबतच नाही आणि तो कलाला म्हणतो हे राहुल आणि नैना दोघ जण रोज घरामध्ये नवीन तमाशा करतायत, रोज नवीन तमाशा करतायत. कला तोपर्यंत आपलं अंथरूण टाकत असते आणि ती म्हणते आणि दोघ जण विचार सुद्धा करत नाहीयेत की आपल्या या गोंधळामुळे आबांना किती त्रास होतोय. खरं तर राहुलने या सगळ्यामध्ये नैनाताईची आता काळजी जास्त घेतली पाहिजे. राहुलने नैनाताईला जरा जास्त वेळ दिला पाहिजे. पण राहुलचं काय चाललंय, तो तर आरोपच करतोय. यावरती अद्वैत म्हणतो खरं सांगू का तर राहुल चुकलाय, याआधी त्याने बऱ्याचशा चुका केल्यात, पण नैना सुद्धा अति करते. हा, आता तिला कोणाला सांगायला काय झालं होतं, नैनाचं पण अति चाललंय असं म्हणत आता मात्र अद्वैत नैनावती चिडतो. याच्यावरून दोघांच्या मध्ये काहीतरी वादविवाद होतात आणि आता अद्वैत म्हणतो तुझी ही कटकट ऐकण्यापेक्षा ना मी झोपी जातो, उद्या ऑफिसमध्येच जाऊन काम करेन, पण माझा चार्जर कुठे आहे, चार्जर कुठे गेला असं म्हणत तो आता चार्जर मोबाईलचा म्हणजे लॅपटॉपचा चार्जर तूच टाकलास कुठेतरी माझा, कारण रूममध्ये आवराआवर तूच करत असतेस असा तिच्यावरती चिडतो.
कला सांगते, मी मी कशाला तुझा घेऊ लॅपटॉपचा चार्जर, माझ्याकडे कुठे लॅपटॉप आहे, असं म्हणत कला त्याच्याशी ओरडत असते. तोपर्यंत तिकडे आता अंजू येते आणि कलाताई तुम्ही हा पाण्याचा ग्लास ना खालीच विसरून आलात. यावरती अद्वैत म्हणतो सवयच आहे तिला केअरलेसपणा करायची, वस्तू इकडे तिकडे टाकायची, वस्तू विसरून यायची. यावरती अंजू म्हणते नाही हा अद्वैत सर, अहो तुमचेच इस्त्रीचे कपडे त्या घेऊन आल्या होत्या आणि त्यामुळे पाण्याचा ग्लास खाली राहिला. आणि खरं सांगू का तर मगाशी तुमची रूम उरकण्यासाठी आटपण्यासाठी मी आली होती ना, त्यावेळेला तुमचा हा लॅपटॉपचा चार्जर मला खाली पडलेला भेटला, हा बघा मी ड्रॉवरमध्ये ठेवला. असं म्हणत अंजू आता अद्वैत जो कलावरती आरोप करत असतो माझा चार्जर टाकल्याचा तो खोडून काढते आणि आता अद्वैतला सत्य सांगते. मग मात्र अद्वैतचा चेहरा पडतो. कला म्हणते बघितलं बघितलं, म्हणजे उगाचच माझ्यावरती आरोप करायचा, माझ्यावरती आरोप करून उगाच मला बोलायचं, सत्य समजल्यावरती मात्र आता काहीच बोलायचं नाही. अद्वैत म्हणतो झालं तुझं लेक्चर सुरू झालं, मला ना तुझं लेक्चर काय ऐकायचंच नाहीये, तुझ्या या लेक्चरमध्ये माझं काम होणारच नाहीये, बास करतो मी हे काम आणि मी आता झोपी जातो. असं म्हणत अद्वैत आता ते सगळं काम उरकतो आणि झोपी जाण्याचा प्रयत्न करतो. इकडे आता अद्वैत झोपी जातो खरा, पण त्याच्या घोरण्याच्या आवाजाने कलाला काही झोप येत नसते. कला विचार करते मला चार शब्द सुनावून हा डाराडूर झोपी गेलाय, पण माझ्या झोपेचं काय, ह्याच्या घोरण्यामुळे मला झोप येत नाही त्याचं काय, असा विचार करत कला आता अद्वैतचं घोरणं आत्ता थांबेल मग थांबेल असं म्हणत बराच वेळ थांबते, पण त्याचं घोरणं काही थांबतच नाही. मग मात्र कला आता उठते, तिचा नाईलाज होतो. चांदेकर, अगं चांदेकर किती घोरतोयस, उठ चांदेकर, असं म्हणत अद्वैतला चांगलीच दमदाटी करायला लागते. आता मात्र अद्वैत म्हणतो का काय झालं? यावरती कला म्हणते अरे तू किती घोरतोयस, उठ ना. अद्वैत काही उठायला तयार नसतो आणि उठल्यावर तो म्हणतो चल गप्प बस, मी काही घोरत बिरत नाहीये हा, उगाचच माझ्यावरती कसलाही आरोप करू नकोस, हे घोरणं बिरणं मला काही जमत नाही. आता आई पुन्हा झोपी जातो, पुन्हा घोरायला लागतो. कला विचार करते नाही नाही आता ना याला मी सोडतच नाही, आता याला मी ना ह्याचा व्हिडिओज दाखवते करून आणि याचा व्हिडिओ करून हा रात्री किती घोरतो हे ह्याला उद्या सकाळी दाखवते, असं म्हणत कला व्हिडिओ करते आणि रात्रभर याचं घोरणं ऐकण्यामुळे तिला काही झोप येत नाही आणि अस्वस्थपणे अशीच तिची रात्र राहते. सकाळी उठल्यावर तिला काही फ्रेश वाटत नसतं. डायनिंग टेबलवरती सगळ्यांना ब्रेकफास्ट तर देते पण तिच्या जांभया काही थांबता थांबत नसतात. सोहम सांगत असतो वहिनी छान झालंय हं ब्रेकफास्ट, पोहे खूप सुंदर झालेत. कलाच्या जांभया थांबत नसतात. मग रजनी म्हणते काय ग कला, अगं तुझी झोप नाही का झाली नीट, म्हणजे सकाळी उठल्यापासून फ्रेश पण नाही वाटत आहेस आणि जांभया सुद्धा आता देतेस. यावरती कला सांगते खरं सांगू का रजनी मॅम, तर माझी नाही झोप झाली काल पूर्ण, हवी तशी झोप न झाल्यामुळे आता मला खरंच खूप अस्वस्थ वाटतंय. यावरती मध्ये तोंड घालत अद्वैत म्हणतो, कशी झोप येणार कशी, रात्रभर रांगोळ्यांची चित्र काढायची असतात ना. यावरती आता मात्र रजनी म्हणते, काय? आबा म्हणतात, कसली रांगोळ्यांची चित्र? यावरती अद्वैत म्हणतो, आबा त्या दिवशी रात्री माहितीये का आमच्या बोलण्यामुळे तुमची झोपमोड झाली होती, तुम्ही बाहेर आला होतात, मी तुम्हाला म्हटलं होतं की ही चित्र काढते, अहो ही ना रात्र रात्रभर त्या दिवसापासून, म्हणजे तुम्ही उठला होतात बघा त्या दिवसापासून आज तागायत रात्रभर चित्र काढते. कसली चित्र काढते, काय करते, रांगोळ्यांची चित्र काढते का होड्या करते, काय माहिती तिचं तिला. असं म्हणत अद्वैत सगळं आता आबांना सांगतो. आबा म्हणतात, काय सुनबाई, अगं चित्र काढतेस तू? यावरती कला सांगते, नाही आबा, म्हणजे मला रात्री झोप वगैरे नाही ना आली की मी चित्र काढत बसते अशी. असं म्हणत आता मात्र कला कला सांगते की खरं सांगू का तर माझ्या झोप न येण्याचं कारण आता माझी चित्रकला नाहीच आहे. यावरती अद्वैत म्हणतो, मग काय, रात्री ना हिच्या अंगामध्ये कला शिरते कला. यावरती सोहम म्हणतो, काय कला वहिनीच्या अंगामध्ये कला येते? असं म्हणत थट्टा मस्करी चालू असताना आता मात्र कला थोडीशी रागात येते आणि म्हणते, आबा माझ्या माझ्या रात्री न झोपण्याचं किंवा मला रात्री झोप न येण्याचं कारण ना हे नाहीच आहे, मला न काल रात्री झोप नाही लागली अद्वैतमुळे, अद्वैतमुळे मला झोप नाही लागली. असं म्हटल्यावर ती सगळेजण एकमेकाकडे पाहत बसतात. दुसऱ्या क्षणाला कलाला कळतं की आपण काहीतरी चुकीचं बोललोय. इकडे आता अद्वैत सुद्धा गडबडतो आणि दोघं जण नजरा चुकवायला लागतात. कलाने तोंडून असं काहीतरी बोललेलं असतं की त्याचा अर्थ भलताच निघत असतो. यावरती रजनी म्हणते, काय अद्वैत, काय रे, काल तिला रात्रभर झोपू दिलं नाहीस की काय? असं म्हटल्यावरती अद्वैत इकडे तिकडे पाहायला लागतो. नाही ते हे असं म्हणत अद्वैत म्हणतो, ठीक आहे मला ना ओट्स नको, मला पोहे सुद्धा चालतील. रजनी म्हणते, बघितलंस कला, म्हणजे आता ओट्स शिवाय न खाणारा आमचा अद्वैत पोहे खायला लागलाय. तितक्यात अद्वैत फोन आल्याची ऍक्टिंग करतो आणि मला महत्वाचा कॉल आहे असं म्हणत तो आता आपल्या रूममध्ये निघतो. रूममध्ये निघता निघता तिकडून पायऱ्यांवरून तो कलाला इशारा करतो की ये वरती ये, आता बघतो तुझ्याकडे, असं म्हणत कलाला रागा रागात तो आता इशारा करतो. कला म्हणते हो आले, आणि मग आता अद्वैत वरती निघून जातो. इकडे कला पण खूप ऑकवर्ड झालेली असते, म्हणजे आपल्यामुळे आता हे सगळं असं घडलंय. त्यामुळे कला म्हणते, रजनी मॅडम म्हणजे खरंच अहो मी ना त्याच्या घोरण्याबद्दलच बोलत होते, बाकी कोणताही माझा हेतू नव्हता बोलण्याचा, खरंच तो रात्रभर खूप घोरतो ना, त्यामुळे मला झोप नाही आली, हेच मी सांगण्याचा प्रयत्न करत होते. असं म्हणत आता मात्र कला सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्या ह्या बोलण्याचा अर्थ समजावून सांगते आणि सगळेजण एकमेकांकडे पाहतात आणि कलाचीच थट्टा मस्करी करायला लागतात. कलाला खूप ऑकवर्ड वाटतं, कुठच्या वेळेला आपण काय बोललो आणि काय घडून बसलं याचा मात्र ते विचार करत आता अद्वैतच्या रूममध्ये येते. तोपर्यंत इकडे आता राहुलचं मिशन नैना सुरू झालेलं असतं. राहुल सांगत असतो, नैना खरं सांगू का तर हे बघ, तुला मल्टीव्हिटॅमिनची गोळी विसरली, ती घे. म्हणजे मम्मी जर विसरली तर पप्पांनी ती गोळी द्यायला नको का? आणि हे बघ, मला तुझी माफी मागायची आहे. खरं सांगू तर मला ना काल तुला जेव्हा सौरवच्या मिठीत मी पाहिलं ना तेव्हा मला रिअलाईज झालं की मी तुझ्यावरती किती प्रेम करतो. आणि काल मला आबांनी आणि रजनी मामीने जे सांगितलं ना ते पटलं. म्हणजे खरंच मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे, तुझ्या जपायला पाहिजे. यावेळेला तुला आधाराची, प्रेमाची गरज आहे. त्यामुळे याच्या पुढे याच्या पुढे मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा आळ नाही घेणार, तर तुझी फक्त काळजी घेणार. प्लीज प्लीज मला एक संधी देशील ना? यावरती नैना म्हणते, तू जर माझ्याशी व्यवस्थितपणे असा वागणार असलास तर नक्कीच आपण दोघांनी मिळून आता आपल्या बाळासाठी फ्युचर करूया, असं म्हणत नैना सुद्धा राहुलच्या गोड गोड बोलण्याला भुलते, राहुलला मिठी मारते. पण खरं तर राहुल या सगळ्यामध्ये नैनाला अडकवण्यासाठीच हे सगळं करत असतो. रोहिणीने सांगितलेला मार्ग अवलंबलेला असतो. इकडे चिडलेला अद्वैत आता इकडे कलाची आतुरतेने वाट पाहत असतो, कधी एकदा ती येते, कधी एकदा तिला ओरडतोय. तितक्यात कला येते. कला आल्यावरती अद्वैत म्हणतो, आलात या, बरं झालं. काय करू, पायघड्या घालू, मंडप करू की रूम डेकोरेट करू? बोला बोला, काय बोलताय, कुठे बोलताय, काय ताळतंत्र राहिलेलंच नाहीये. कला म्हणते, सॉरी अद्वैत, म्हणजे माझ्याकडून चुकून पटकन हे बोलून गेलं. अद्वैत म्हणतो, बोलता एकदा बोलायचं, बोलताना विचार नाही करायचा आणि मग मग चुकून बोललं असं म्हणायचं. काय काय सगळ्यांच्या समोर याचा अर्थ तरी काय येतो? यावरती कला म्हणते, अरे इतका का हायपर होतोयस? मी सॉरी म्हटले, मी खाली सुद्धा क्लिअर केलं आणि सगळं संपलेलं नाहीये अजूनही. यावरती अद्वैत म्हणतो, संपेल कसं, माझ्यासमोर इतका मोठा प्रॉब्लेम असताना? कला म्हणते, बरोबर आहे, माझ्यासमोर पण इतका मोठा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे कसं काय सगळं संपणार, असं म्हणत दोघं पुन्हा भांडायला लागतात. अद्वैत म्हणतो, काय म्हणजे मी मी आहे का प्रॉब्लेम? प्रॉब्लेम मी आहे? यावरती मग मात्र कला म्हणते, मग काय प्रॉब्लेम तूच आहेस. माझं निदान असं आहे ना की माझं चुकलं तर मी सॉरी तरी म्हणते, पण तू तू मात्र काही सॉरी बोलतच नाहीस. काल रात्री काय घडलं आठवते का तुला? अद्वैत म्हणतो, काय घडलं काल रात्री? यावरती कला म्हणते, जरा बुद्धीवरती जोर दे, जरा बुद्धीवरती जोर दे, म्हणजे काल रात्री काय घडलं हे तुला आठवेल. अद्वैत म्हणतो, बोल ना, काल रात्री घडलं तरी काय? कला म्हणते, आठवते का मी तुला उठवलं होतं हलवून हलवून? अद्वैत म्हणतो, हो हो, म्हणजे तू माझ्यावरती खोटे ॲलिगेशन लावत होतीस की मी घोरत होतो, पण मुळातच मी घोरतच नव्हतो, मी बिलकुल घोरत नव्हतो. यावरती कला म्हणते, मामी जर तुला पुरावा दिला तर? मी पुरावा दिला तर तरी तू मान्य करशील ना की तू घोरत होतास? अद्वैत म्हणतो, तू काहीही बोलशील आणि मी मान्य करेन का?
कला म्हणते अरे तुला चॅलेंज करायची खूप घाणेरडी सवय आहे, तर मी तुझं हे चॅलेंज एक्सेप्ट केलंय आणि तुला मी दाखवते की तू काल रात्री कसा घोरत होतास. असं म्हणत काल रात्री कलाने बनवलेला व्हिडिओ अद्वैत समोर ती धरते. आता व्हिडिओ तर अद्वैत पाहतो, त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्याने कुंभकर्णासारखा तो घोरत असतो आणि हे सगळं पाहिल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो चल तू खोटं बोलतेस. यावरती कला म्हणते काय, अरे व्हिडिओ सारखा धादांत पुरावा समोर आहे तरी सुद्धा मी खोटं बोलते काय तू चांदेकर, अरे असं काय करतोयस, मी खोटं का बोलेन? म्हणजे कसं आहे ना, तुझ्या या घोरण्यापेक्षा मोठा तुझा इगो आहे, स्वतः व्हिडिओ समोर बघतोयस तरी सुद्धा तू कबूल करत नाहीयेस. अद्वैत म्हणतो नाही नाही हा खोटा व्हिडिओ आहे, हा तू फेक व्हिडिओ तयार केलेला आहेस, म्हणजे याच्यात मी दिसतोय खरा पण मी घोरतोय ना हा आवाज तू टाकलेला आहेस, हा आवाज माझा नाहीच आहे. असं म्हणत अद्वैत कलाला खोटं ठरवायला बसतो आणि त्यात सुद्धा हा आवाज माझा नाही, तू हे केलंस तू ते केलंस हे बोलायला लागतो. कला म्हणते काय बोलायचं माणसांना, समोर पुरावे आहेत तरी सुद्धा कबूल करायला कोणी तयार नाहीये, हे मात्र टू मच झालं बरं का. माझी चूक असल्यावरती मी सॉरी बोलते, पण तुझं तुझं कसं आहे, तुला व्हिडिओ पुरावा दाखवला तरी तुला सॉरी म्हणायचंच नाहीये ना चांदेकर. यावरती हळूच अद्वैत सॉरी म्हणतो. कला म्हणते कसं आहे ना चांदेकर, ज्याप्रमाणे चूक नसताना आरडाओरडा करतोस ना मोठ्याने, तसं सॉरी सुद्धा कसं बोलायचं असतं चांदेकर. असं म्हणत कला लहान मुलाचा आवाज करते, आपली चूक असल्यावरती आपण काय करायचं. अद्वैत पुन्हा एकदा सॉरी म्हणतो. अखेर कलाने त्याच्याकडून सॉरी वदवून घेतलेलंच असतं. तो अद्वैतच्या मनात ऑलरेडी राग असतो, म्हणजे आपण घोरतोय आपल्याला सॉरी बोलायला लावते. मग मात्र अद्वैतचा इगोवर येतं, तो डॉक्टरांना बोलवतो डॉक्टरांना बोलवतो आणि तो सांगतो डॉक्टर साहेब मी ना रात्रभर घोरतो, म्हणजे याच्यावरती काहीतरी उपाय, कारण माझ्या रात्रभर घोरण्याने झोप काही पूर्ण होत नाही. आता झोप कोणाची पूर्ण होत नाही हे नाही मळपत्र बोलत तो. मग डॉक्टर साहेब त्याच्यावरती कन्सल्ट करत असतात, त्याला बोलत असतात. कला हे सगळं ऐकते की चक्क ह्याने डॉक्टरांना बोलवलंय. मग डॉक्टर साहेब ज्या वेळेला खाली येतात तेव्हा आबा म्हणतात डॉक्टर साहेब तुम्ही इकडे, तुम्ही इकडे कसे? फॅमिली डॉक्टर अचानकपणे घरी आल्यामुळे आबांना चिंता वाटते. त्यावरती कला सांगते आबा अहो अचानक नाही आले, अद्वैतने त्यांना बोलवले. आबा म्हणतात अद्वैत तू बोलवलेस, कशासाठी बोलवलेस डॉक्टरांना? यावरती अद्वैत काहीच बोलत नाही. कला सांगते आबा अहो कसं आहे ना, तो रात्रभर घोरतो ना, मग माझी झोप मोड होते ना, मला झोप नाही ना लागत, त्यासाठी काही उपाय आहे का, त्याचं घोरणं बंद होईल का, यासाठी डॉक्टरांना बोलवलंय. असं म्हणत कलाने खुलासा केल्यावरती अद्वैत म्हणतो तू गप्प बस, तुला कोणी माझी वकिली करायला सांगितले? असं म्हणत अद्वैत तिच्यावरती चिडायला लागतो आणि सगळेजण या दोघांची तू तू मेमे पाहतच बसतात.